शौर्य रणरागिनी न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, संपादक. नाशिक महानगरपालिका हद्दीत असणारे नवीन नाशिकमध्ये निवडणुकीच्या जोरावर अनाधिकृत बॅनरचे जाळे. नवीन नाशिकमधील नागरिकांमध्ये या बॅनरबाजीमुळे संताप, कारवाईची होत आहे मागणी. सविस्तर वृत्तांत. नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीत असणाऱ्या नवीन नाशिक विभाग या ठिकाणी काही राजकीय तसेच सामाजिक पदाधिकारी यांचे सामाजिक तसेच नवरात्र उत्सव, दसरा यांचे बॅनर लागत असून ते बॅनर शहराचे विद्रुपीकरण करत आहे. तसेच नवीन नाशिक भागात त्रिमूर्ती चौक, दिव्या लॅब सिनेमागृह ते सिम्बॉसिस कॉलेज, उपेंद्रनगर या ठिकाणी असणाऱ्या तसेच दुभाजक यांच्या मध्यभागी असणाऱ्या विद्युत खांबांवर हे बॅनर लावण्यात आले असल्यामुळे एका महिलेचा अपघात होता होता वाचला आहे. या पोल बॅनरमुळे वाहतुकीस मोठ्या प्रमाणात अडथळे निर्माण होत आहेत, तरी ते बॅनर हे शहराची शोभा खराब करत आहेत. तसेच दिशादर्शक फलक आहे, त्यावर सुद्धाही हे बॅनर लावले गेले आहेत. या बॅनरमुळे बाहेरच्या नागरिकांना रस्ते दिसण्यास व समजण्यास दिशाभूल होत आहे. त्यामुळे हे बॅनर काढून टाकण्यात यावे अशी नागरिकांची मागणी होत असताना दिसून येत आहे. हे बॅनर शहराचे विद्रुपीकरण करण्यास कारणीभूत असून विना परमिशन अतिक्रमण केले असतील तर अशा बॅनरवर महानगरपालिका कारवाई करणार का हे येत्या काही दिवसातच दिसून येईल. जर हे बॅनर काढले नाही तर महानगरपालिका अधिकारी वर्ग तसेच कर्मचारी यांच्या होणाऱ्या कारवाईवर राजकीय दबाव आहे हे उघड उघड दिसून येईल. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, संपादक.